मोड आलेल्या कडधान्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते. तर आपण कधी याची उसळ करतो तर कधी आमटी करतो. तर आज मोड आलेल्या मुगापासून खमंग असे पराठे करणार आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे? तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागेल ते म्हणजे गव्हाचं पीठ. पराठ्यांसाठी घेतलेलं आहे तर गव्हाचं पीठ, पाववाटी बेसन घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, पाववाटी दही घेतलेलं आहे, मोड आलेले मूग घेतलेले आहेत. इथे तुम्ही मोड आलेली मटकीसुद्धा वापरू शकता किंवा कोणतंही दुसरं कडधान्यसुद्धा वापरू शकता. त्यानंतर हिरवं वाटण करण्यासाठी इथे मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे तीळ घ्यायचे आहेत. तर हे बेसिक साहित्य आहे जे आपल्या घरामध्ये सहज अवेलेबल असतं. तर सगळ्यात अगोदर आपण पराठ्यांसाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊया. त्यामध्ये मी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घेणार आहे. अगदीच बारीक करायचं नाही आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी न घालताच याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं. आता एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेऊया. जितकं आपण मूग घेतलेलं आहे तितकंच पीठ घ्यायचं, जास्तही पीठ नाही घालायचं. पराठा खुसखुशीत व्हावा यासाठी बेसनचं पीठ वापरायचं. पाववाटी बेसन आणि पाववाटी दही घालायचं, त्यामुळे कोणताही पराठा असू दे अगदी खमंग आणि खुसखुशीत होतो. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. यामध्ये तुम्ही एक मिडियम आकाराचा कांदासुद्धा अगदी बारीक कट करून वापरू शकता. नंतर 2 चमचे तीळ घालायचे. जे आपल्या रेग्युलर मसाला डब्यामध्ये असतात तेच मसाले आज आपण इथे वापरणार आहे. लसूण मिरचीचं जे वाटण केलेलं आहे ते सुद्धा यात घालून घेऊया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता किंवा मग फक्त लाल तिखटसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपले रेग्युलर मसाले यामध्ये घालायचे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट मी इथे घातलेला आहे, कारण मिरची जास्त तिखट नाही आहे म्हणून मी इथे लाल तिखटचा वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आणि यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तर तेल हे गरम करून वगैरे घालायचं नाही, याला आपण मोहन वगैरे घालणार नाही आहे. नॉर्मल आपलं तेल जे आहे तेच मी यामध्ये 2 चमचे घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मोड आलेले मूग घालणार आहे. मूग आपण असेच घालायचे नाहीत, ते जाडसर मिक्सरमध्ये आपण वाटून घेणार आहे. पूर्ण बारीक अजिबात करायचं नाही, फक्त जाडसर वाटून घ्यायचे म्हणजे आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येईल. आता हे बारीक करून घेतलेले मूग पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि यामध्ये अगदी एकजीव असे करून घेऊया. लगेचच पाणी घालायचं नाही, पाणी अजिबात जास्त लागत नाही, अगदी थोडंसं पाणी लागतं.
कारण यामध्ये आपण दहीसुद्धा घातलेला आहे आणि मूगसुद्धा बारीक करून घातलेला आहे, त्यामुळे त्याचा ओलावा जो असतो त्यामध्ये जितका शक्य असेल तितका गोळा करून घ्यायचा आणि अगदी हातावरती थोडंसं पाणी घेऊन याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. मोड आलेल्या मुगाचे आपण घावणसुद्धा करतो, परंतु ते जास्त वेळ टिकत नाही किंवा ते थंड झाल्यावर सुद्धा खायला इतकं छान नाही लागत. परंतु असे खमंग असे पराठे बनवून ठेवले तर ते दहीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मग लोणच्यासोबत अतिशय छान लागतात. तर अशीच पौष्टिकही आणि टेस्टीही recipe आहे. तर बघा, लगेचच कणिक मळून झालेली आहे. तर याला आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. अर्धा चमचा तेल घालायचं आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित मळून घ्यायचं आणि लगेचच पराठे तयार करून घ्यायचे. तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेतसुद्धा अगदी 10 मिनिटात होणारी ही recipe आहे. आता याचे आपण पराठे लाटून घेऊया. या पिठाचे हाताने थापूनसुद्धा घेऊ शकतो, परंतु अगदी पातळ जर पराठे बनवायचे असेल ना तर असेच लाटून घेतले तर अगदी पातळ लाटता येतील. तर कणकेचा असा उंडा घ्यायचा, त्यानंतर तो गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असा घोळून घ्यायचा, म्हणजे तो पोळपाटला अजिबात चिकटणार नाही. अगदी पातळ असा पराठा याचा आपल्याला लाटता येईल. यामध्ये घातलेले जे मूग आहेत ते अगदी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत, त्यामुळे असे साईडने कडा चिरतात, परंतु हाताने थोडंसं सेट करून घ्यायचं आणि पातळ असा पराठा लाटून घ्यायचा. दोन्ही बाजूनी अगदी एकसारखा लाटायचा, जास्त जाडही लाटायचा नाही, कारण आपण इथे कच्चे मूग वापरलेले आहेत, भाजून घेतलेले नाहीत, त्यामुळे पराठा व्यवस्थित असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर हे पराठे अगदी जाड लाटले तर मूग आतून थोडेसे कच्चे राहतील आणि ते दाताखाली आल्यावर सुद्धा असे कचकच लागतील, त्यामुळे पातळ होईल जेवढा शक्य असेल तितका पातळ हा पराठा लाटून घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित असा भाजला जाईल. अगदी सोप्या पद्धतीने हा पराठा तयार होतो आणि खायला तर एकदम टेस्टी लागतो, पौष्टिकही आहे, त्यामुळे ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा. तर तवा गरम झाल्यानंतर अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही आणि त्यावरती मग पराठा टाकायचा. पराठ्याला लगेचच उलथण लावायचं नाही, थोडासा सेट होऊ द्यायचा. एक बाजू थोडीशी भाजली गेली की मग त्याला पलटी करायचा. आता दोन्ही बाजूनी खरपूस असा भाजून घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं. तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता किंवा मग बटरसुद्धा लावू शकता. तर दोन्ही बाजूनी खमंग असा हा पराठा भाजून घ्यायचा. पराठा पातळ लाटल्यामुळे लगेचच तो भाजला जातो, परंतु त्यातले मूग व्यवस्थित भाजावेत यासाठी गॅस थोडासा मंद करून हा खरपूस असा भाजून घ्यायचा. बघा किती मस्त असा पराठा तयार झालेला आहे. तर तो मी प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर सगळे पराठे अशा पद्धतीने बनवून घेते. तर बऱ्यापैकी आपण मोड आलेल्या कडधान्याची उसळ करतो किंवा आमटी करतो तर त्यावेळी मुलं खायला नाही म्हणतात, परंतु मोड आलेल्या कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. तर अशा पद्धतीचा मोड आलेल्या मुगाचा तुम्ही पराठा नक्की ट्राय करा, मुले अगदी आवडीने खातील. अगदीच पौष्टिक आणि खायला अगदी खमंग अशी ही recipe आहे.
हे पराठे बनवायला वेळही जास्त लागत नाही आणि साहित्यसुद्धा जास्त लागत नाही. अगदी कमीत कमी वेळात आणि घरात अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये हा पराठा तयार होतो. तर अशी ही पौष्टिक recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि साईडचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की येईल.